मी Haribhau Dorlikar, hypnotherapist, PhD in alternative medicine and hypnosis, yoga expert. मी योगाबद्दल काही आपल्याला थोडंसं सांगू इच्छितो. आंतरराष्ट्रीय yoga दिनाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा. आपल्या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 2014मध्ये सर्व देशांसमोर एक प्रस्ताव ठेवला आणि त्या प्रस्तावामध्ये एक भारतीय संस्कृतीनुसार yoga कशा पद्धतीनं आयुष्यात आणि आरोग्यासाठी काम करतो या संदर्भात महत्त्व पटवून दिले. आणि त्यावेळेला 2014मध्ये 177 देशांनी या गोष्टीला सहमती दर्शवली आणि 21 जून हा दिवस त्यांनी एक निश्चित केला, जो या मोठा दिवस समजला जातो, म्हणून त्या दिवसाला आंतरराष्ट्रीय yoga दिवस हा समजण्यात आला आणि त्या दिवशी पूर्ण देशांमध्ये हा योग डे म्हणून, yoga डे म्हणून साजरा केला जातो. या निमित्ताने मी आपणास थोडक्यात काही आसनं करून दाखवणार आहे किंवा काही गोष्टी सांगणार आहे. याचा फायदा काय होतो आयुष्यात हे सांगणार आहे. सगळ्यात पहिले मला असं सांगावं असं वाटतं की yoga ही काळाची गरज आहे. योगाशिवाय आपण चांगलं आरोग्य ठेवू शकत नाही. धावपळीचा युग आहे, धावपळीचा काळ आहे, प्रत्येकाच्या डोक्यावर टेन्शन आहे, ताणतणाव आहे. असा कोणीही व्यक्ती नाही की ज्याच्यावर टेन्शन नाही आहे, कुठला ताणतणाव नाही आहे. दिवसभराचं टेन्शन, दिवसभराची धावपळ, डिजिटल युग झालेला आहे आणि नोकरी पेशात काम करणाऱ्या लोकांना एकेका व्यक्तीला दोन दोन तीन तीन व्यक्तीचं काम करावं लागत आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांचा मानसिक तणाव सारखा वाढत आहे आणि हा तणाव जर काढायचा असेल, शारीरिक व्याधी टाळायच्या असेल, कारण बऱ्याचशा व्याधी ह्या ताणतणावातून निर्माण होतात. WHOने मान्य केलं आहे की 90% हे सायकोसोमॅटिक आजार आहे, म्हणजे मनोशारीरिक आहे. पहिले मनाला होतं मग शरीराला होतं. त्यामध्ये BP आहे, शुगर आहे, असे सगळे आजार होतात. तर मन जर शांत असेल, मन जर चांगलं असेल तर मात्र कुठलाही आजार होत नाही. त्यासाठी म्हणून yoga करणे अतिशय गरज आहे. योगाने हे सगळे शरीर शुद्धीकरण होतं, मनशुद्धीकरण होतं, देहशुद्धी होतं, ब्रेन शुद्धी होतं, चांगली झोप लागायला लागतं आणि सगळं शरीर अगदी तंदुरुस्त राहतं. कधी डायबिटीज किंवा BP किंवा कुठले हार्टचे प्रॉब्लेम, ब्लॉकेजेसचे प्रॉब्लेम असे कधी जवळपास देखील भटकत नाही. इतका सुंदर असं एक योगानं आपलं कार्य, योगामुळे कार्य होऊ शकतं. तर करिता माझी सगळ्यांना विनंती आहे की yoga डेच्या निमित्ताने सगळ्यांनी yoga सुरू करावं आणि yoga सुरू केल्यानंतर मग योगातून हे सगळे फायदे मिळवावं.
जर आपल्याला yoga करण्यासाठी yoga क्लासमध्ये जायला वेळ नसेल तर आपण आपल्या घरी देखील yoga करू शकतो. स्वामी रामदेव बाबांनी या पतंजलीच्या मार्फतीने रोज सकाळी 5 वाजता yoga टीव्हीवर चालू होतो. आपण जर मॅट टाकून बसलो आणि आपण जर त्या पावपाव जरी केलं तरी आपण बराच काही आपलं आरोग्य तंदुरुस्त करू शकतो. एवढं या निमित्तानं मला सांगावं असं वाटतं. आज जे शैक्षणिक वातावरण आहे पहिलेसारखं राहिलेलं नाही. मुलांमध्ये खेळकूद ही कमी झालेली आहे. प्रत्येक आईवडिलाला वाटतं की माझा पोरगा चांगल्या शाळेत शिकला पाहिजे, चांगलं नाव कमावलं पाहिजे, खूप शिकला पाहिजे आणि म्हणून सगळ्या प्रकारच्या ट्युशन्स, मोठी शाळा, त्यामध्ये सकाळी गेल्याबरोबर तर दुपारी 2-3 वाजेपर्यंत शाळा, तिथून आला की संध्याकाळपर्यंत ट्युशन, आणि ट्युशन झाली की थोडंसं होमवर्क, होमवर्क झालं की पुन्हा झोप, आणि पुन्हा सकाळी नित्यक्रम. म्हणजे त्या विद्यार्थ्याला खेळकूद करण्याला वेळ नाही आणि त्या खेळकूद करण्याला वेळ नसल्यामुळे त्याचं आरोग्य जे आहे, शारीरिक आरोग्य हे तंदुरुस्त राहू शकणार नाही. म्हणून प्रत्येक शाळांमध्ये हा yoga डेच्या निमित्ताने आणि दररोज पीटीच्या तासाला जर yoga घेतला तर किमान त्या विद्यार्थ्यांना त्यांचं मानसिक, शारीरिक, बौद्धिक आरोग्य तंदुरुस्त ठेवता येईल. हा एक मोठा त्यातला एक सांगावंसं वाटतं. तर यातून त्या विद्यार्थ्याचं सर्वांगीण विकास होईल. जर तो शरीराने थकला असेल, मनाने थकला असेल, प्रकृतीने थकला असेल तर तो शैक्षणिकरित्या सामोरं जाऊन काही उपयोग होणार नाही. मग ही पिढी जी आहे ही पिढी मनाने शरीराने कमकुवत होईल आणि जर कमकुवत झाली तर ही पिढी पुन्हा समोरच्या पिढीला कमकुवत करेल आणि मग अशा प्रकारचे. म्हणून ही भारतीय संस्कृती जपून ठेवणे, भारतीय संस्कृतीला योगाचं ज्ञान, भारतीय संस्कृतीमार्फत योगाचं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवणे, विद्यार्थ्यांना त्याचा फायदा देणे. अरे त्यांचं मन चांगलं असेल तर मात्र प्रकृती चांगली राहील, प्रकृती चांगली राहील तर तो अभ्यास चांगला करू शकेल. म्हणून मन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर मनाने चांगलं राहण्यासाठी त्याला yoga आणि प्राणायाम करणे अतिशय गरजेचं आहे. म्हणून yoga हा अतिशय आवश्यक आहे, त्याचबरोबर प्राणायाम देखील आवश्यक आहे, meditation पुन्हाही आवश्यक आहे. तर अशा प्रकारचं प्रत्येक शाळांनी देखील हे अतिशय चांगल्या प्रकारे yoga प्राणायामचा एक वर्ग घ्यावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. की आजकालच्या गृहिणी ह्या दिवसभर काम करत असतात, दिवसभर काम करून थकतात, पण तो स्वतःच्या आरोग्याकडे मात्र लक्ष देत नाही. त्या वारंवार दिवसभराच्या धावपळीमध्ये, कामाधामामध्ये, स्वयंपाक, झाडझूड, आणि सगळ्या गोष्टी वाकून कामं करायचं. प्रत्येक व्यक्तीला काम करताना समोरच वाकावं लागतं, मागे वाकण्याचा काही संबंध येत नाही. आणि विशेषतः स्त्रियांना मग काय होतं, कालांतराने धीरे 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 करता करता स्त्रियांना आजार जडतात. स्त्रिया आपल्या आरोग्याकडे कॉन्शियस फार कमी असतात आणि मग त्यांना आजार होतात. मग कुठले आजार होतात? PCODचा आजार असेल, पाळीचे विकार होत असेल, पोटाचे आजार होतील, हे ते ठीक आहे, एकदाचे आपण हे कव्हर करून घेऊ औषधं आणि काही नाही. परंतु कमरेचे जे त्रास सुरू होतात, गुडघ्याचे त्रास सुरू होतात, sciatica, spondylitis, lumbar spondylitis, cervical spondylitis, आणि मग हे त्रास जे आहे ना, हे त्रास जन्मभर टिकतात. आणि हे त्रास होऊ नये म्हणून आजच माझी एक सगळ्या महिलांना, भगिनींना माझी विनंती आहे की त्यांनी yoga जर केला तर हे कमरेचे आसनं केले, काही कमरेचे व्यायाम केले आणि गुडघ्याचे व्यायाम केले, मानेचे व्यायाम केले तर आपण या स्पॉन्डिलायटिस सारख्या खतरनाक बिमारीपासून आपण वंचित राहू शकतो, दूर राहू शकतो. आपल्या मनाने आणि शरीराने जर स्ट्रॉंग राहिलं तर आपण घरचं काम आणखी जास्त करू शकू, हे त्यात सत्य आहे. घरची बाई जर आजारी पडली तर पुरं कुटुंब आजारी पडतं, हे लक्षात घ्या. आणि घरची बाई जर तंदुरुस्त राहिली तर पुरं कुटुंब तंदुरुस्त राहतं, कारण घरच्या बाईवरची घरचं पूर्ण सांभाळण्याची जबाबदारी तिच्यावर असतं. ती एकदा का आजारी पडली तर खाण्याचे वांदे, घर साफसफाईचे वांदे, पोराबाळांच्या तयारीचे वांदे, पतींच्या तयारीचे वांदे, पुऱ्या घरा प्रकारचं सगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. आणि जर घरातील बाई तंदुरुस्त असेल तर कुटुंब व्यवस्था चांगली राहील आणि देश देखील तंदुरुस्त राहील. म्हणून बाई तंदुरुस्त राहणे आजची काळाची गरज आहे आणि बायांसाठी देखील yoga प्राणायाम करणे अतिशय महत्त्वाचे आहे, हे केलंच पाहिजे असं माझं ठाम मत आहे आणि विनंती देखील आहे.